नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहोत विळेगाव, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड या ठिकाणी. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात टरबूजची लागवड होते. तरी आपले शेतकरी बांधव आहेत. पाटील, आपलं नाव सांगा.
उद्धव संजय सोनटके आहे बघा.
जोरात सांगा.
उद्धव संजय सोनटके आहे. आपण विळेगावमध्ये राहणारे व्हा. आपण लावली ते आहे बघा टरबूज. आपण खतं वापरते ॲग्रिसियाची, फक्त Agrisia.
आणि तुम्हाला ह्यू क्वालिटी कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आतापर्यंत?
आपण सगळे कंपनी वापरून बघले ते आहे, पण Agrisia एवढं ह्युमिकचं रिझल्ट बघले ते नाही बघा. जबरदस्त आहे.
खताचं कसं वाटलं तुम्हाला खत?
एक नंबर. जवळपास सगळे खतं वापरून बघले ते हो, एक नंबर खताचे रिझल्ट आहेत बघा.
ओके, धन्यवाद.